बेस्ट चालकांनी आता सोमवारी बंद पुकारण्याचा इशारा दिलेला आहे. मुंबई पालिका क्षेत्रामध्ये खासगी बसना परवानगी देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. त्याला विरोध म्हणून सोमवारी बेस्टच्या गाड्या रस्त्यावरती उतरणार नाहीत. शहरात काहीही अनुचित घडलं तरीही बेस्टच्या जादा गाड्या सोडण्याचे आदेश राज्य सरकार हक्काने देतं, मात्र तरीही बेस्टला संपवण्याचा घाट घातला जात असेल तर सोमवारी बेस्टही बंद ठेवू असा इशारा कामगार सेनेनं दिलेला आहे. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. अक्षय, बेस्टच्या कर्मचाऱ्यांचं नेमकं म्हणणं काय आहे?
रेश्मा, थोडंसं आपण सांगितलेल्या माहितीमध्ये करेक्शन करावं लागेल. काल जो संध्याकाळी निर्णय झाला तो काल संध्याकाळी बेस्टनी निर्णय घेतला होता की बेस्ट सोमवारपासून संपावर जातील. मात्र आता बेस्ट सोमवारपासून संपावर न जाता येत्या 30 तारखेला मध्यरात्रीपासून बेस्ट संपावर जाणार आहे. ज्या दिवशी शशांकराव यांची जी संघटना आहे, टॅक्सी ड्रायव्हर आणि टॅक्सीमेन्स आणि टॅक्सी चालक रिक्षा चालक संघटना यांची, शशांकराव यांची जी संघटना आहे ती सुद्धा पश्चिम आणि पूर्व उपनगरांमध्ये लाक्षणिक असा संप करतायत रिक्षाचा, आणि याच संपामध्ये बेस्ट सहभागी होणार आहे.
बरं. हो हो.
आणि प्रत्येक जे संप सध्या पुकारलेले आहे विविध वाहतूक संघटनांनी, हे जे संप आहे संपांचे वेगवेगळी कारण आहे. त्यामध्ये बेस्ट जे कारण सांगत संपावर जात आहे, त्यामुळे त्यामध्ये जे मुंबई महानगर प्रदेश परिवहन महामंडळाची बैठक झाली त्यामध्ये खाजगी गाड्यांना मोठ्या प्रमाणात परवाने देऊन त्यांना खाजगी वाहतुकीला चालना देण्यासंदर्भात जे काही निर्णय घेण्यात आले त्यामध्ये बेस्टचं सुद्धा खाजगीकरण करण्यात येईल अशी एकंदरीत त्या बैठकीमध्ये होती अधिकाऱ्यांची, आणि यालाच बेस्टनी विरोध दर्शवला आहे आणि या मुद्द्यावरून बेस्ट संपावर जात आहे.
हम्म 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 हम्म
सोबतच जी शशांकराव यांची रिक्षा चालक आणि टॅक्सीमेन्स युनियन आहे ही संघटना संपावर जाण्यामागचे दोन प्रामुख्यानं कारण आहे.
हम्म हम्म
सध्या ओला उबेरचा वाढलेला सुळसुळाट आणि सोबतच कुठल्याही प्रकारचं सरकारचं नियंत्रण ओला उबेरवर नाही.
हम्म हो.
ज्या पद्धतीनं प्रदूषणाचे नियम रिक्षा आणि इतर टॅक्सीजना लावले जातात ते नियम या ओला उबेरला नाही.
हम्म हम्म हम्म
सर्रास या गाड्या डिझेल किंवा पेट्रोलवर चालतायत आणि तरीही सरकार यांना परवानगी देते, याला विरोध करत आणि सोबतच जे रिक्षा चालक 3 वर्षापासून
हम्म निश्चित. नक्कीच अक्षय, म्हणजे जवळपास 80,000 रिक्षा टॅक्सी या 30 तारखेला रस्त्यावरती उतरणार नाहीयेत असा इशारा त्यांनी दिलेला होता. त्यात आता बेस्ट बसेस देखील संप करणार असतील तर मुंबईकरांना नाहक त्रास होणार आहे, हे साहजिक आहे. अक्षय, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.